नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा हे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त थंड पेय प्यावीशी वाटतात. आज आपण इथे कैरीपासून तयार होणारं पन्ह कसं तयार करायचं ते बघणार आहोत. एकदा हे जर तुम्ही पन्ह तयार करून ठेवलं तर अगदी दोन ते तीन महिने हे सरबत फ्रीजमध्ये आरामात राहतं. अचानक पाहुणे आले किंवा तुम्हाला कधी जर थंड प्यावंसं वाटलं तर ग्लासामध्ये फक्त हे पन्ह घालायचं, पाणी घालायचं आणि लगेचच हे सरबत आपलं तयार होतं. यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला तयार केलेला आहे, त्यामुळे सरबताची टेस्ट अगदी छान अशी फ्लेवरफुल तयार होते. त्यासाठी दोन मोठ्या आपण तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून आणि सुक्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत आणि याची आता आपल्याला एकदम पातळ अशी साल काढून घ्यायची आहे. या कैऱ्या चवीला तितक्याशा आंबट नसतात, पण जर तुम्ही गावरान कैऱ्या घेतल्या तर त्या चवीला खूप जास्त आंबट असतात, त्यामुळे साखरेचं प्रमाण त्यासाठी थोडंसं जास्त लागू शकतं. अशी कैरीसुद्धा तुम्ही शिजवून घेऊ शकता, पण बारीक तुकड्यांमध्ये जर याला कटिंग करून घेतलं तर कैरी शिजल्यानंतर त्याचा गर काढणं सोपं जातं. त्यामुळे मी बारीक तुकड्यांमध्ये ह्याला कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये ह्याला बारीक कटिंग करून घेऊ शकता. आता सगळ्या कैऱ्या आपण कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी फक्त एक ग्लास एवढं पाणी घालणार आहे. कैऱ्या बुडतील एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. कुकरला मीडियम फ्लेमवरती आता तीन शिट्ट्या करून घेऊया. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा सिक्रेट मसाला तयार करून घेऊया. मिक्सरचं भांडं अगदी कोरडं करून घ्यायचं आहे. यामध्ये पाच वेलची घालायची, चार मिरे घालायचे, एक चमचा बडीशेप घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा आपण इथे काळं मीठ घातलेला आहे. हा मसाला मिक्सरमधनं अगदी बारीक असा वाटून घेतलेला आहे. ह्या मसाल्यामुळे या पन्ह्याची टेस्ट अगदी छान येते. अगदी मस्त असा चटपटीत आपला इथे पन्ह्याचं सरबत तयार होतं. कुकरला शिट्ट्या झालेल्या आहेत, तोपर्यंत आपण इथे मसालासुद्धा गाळणीने गाळून घेऊया. सरबत पिताना जर मोठे दाणे आले तर ते चांगले लागणार नाहीत, त्यासाठी आपल्याला हा सगळा मसाला व्यवस्थित असा गाळणीने गाळून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये जी वेलचीची साल आहे ती सुद्धा निघून जाईल. आता कुकर थंड झालेला आहे, तर आपण हा कुकर खोलून पाहूया. आपला इथे गर बघा अगदी मस्त असा छान शिजलेला आहे. हा गर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण ह्याला मिक्सरमधनं बारीक असे पेस्ट तयार करून घेऊया. गॅसवरती एका साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण तीन कप एवढी साखर घालणार आहे. तीन कप साखर म्हणजे तीनशे ग्रॅम एवढी साखर आहे. यामध्ये दोन कप एवढे आपण पाणी घालून घ्यायचं आहे. साखर बुडेल इतपतच आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. इथे मी जे प्रमाण सांगितलेलं आहे ते प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आपल्याला इथे साखरेचा पाक तयार करायचा नाही आहे, फक्त आपल्याला इथे साखर विरघळून घ्यायची आहे. तयार करून घेतलेला जो गर आहे तो आपण डायरेक्टसुद्धा यामध्ये घालू शकतो, पण यामध्ये जर काही मोठे तुकडे राहिले असतील तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण गाळणीने हा पूर्ण रस गाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला एक स्मूथ अशी याची पेस्ट तयार होईल. पाकामध्ये घातलेला जो गर आहे तो आता आपण शिजवून घेऊया. गर व्यवस्थित शिजला की तो आपल्याला जास्त दिवस टिकवून ठेवता येतो. यामध्ये तयार करून घेतलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा.
आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि आता आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. अगदी चिमूटभर मी यामध्ये ग्रीन फूड कलर घातलेला आहे. कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातला तरी काहीच हरकत नाही. आता याला कितपत शिजवायचं हे कसं ओळखायचं? पाक थोडासा घट्टसर व्हायला सुरुवात झाली की यावरती एक प्रकारची शाईन येते आणि एक छान असं चमच्याला कोटिंग येतं, त्यावेळेस गॅस बंद करून घ्यायचा. स्वच्छ धुवून कोरड्या केलेल्या काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही हा गर भरून फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. अचानक जर पाहुणे आले तर त्यांना हे सरबत डेकोरेटिव्ह करून जर द्यायचं असेल तर यामध्ये आपण मिरची पावडर, जिरं पावडर आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. ग्लासाला थोडंसं लिंबू लावून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रणामध्ये बुडवून घ्यायचं. मस्त असं ह्याला वरती कोटिंग होतं. या पद्धतीने आता आपण दोन्ही ग्लासाला कोटिंग करून घ्यायचं. न पिणाऱ्याला सुद्धा बघता क्षणी हे सरबत प्यावंसं वाटेल. असं दिसायला सुद्धा अगदी सुंदर आणि चवीला सुद्धा तितकंच छान हे सरबत तयार होतं. आता ग्लासामध्ये आपण ह्याच्यातील जे सिरप आहे ते दोन दोन चमचे घालून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालायचं, बर्फाचे खडे घालायचे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं. कोल्ड्रिंकच्या दुकानामध्ये ज्या पद्धतीने सर्व करतात त्या पद्धतीने लिंबाची फोड आणि थोडासा पुदिना घालायचा आणि हे सरबत सर्व करायचं. तुम्हाला ही पन्ह्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या रेसिपी लगेचच तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.